नमस्कार, मी dnayanesh more. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जो काही निकाल लागला काल परवा, म्हणजे कालच, त्याबद्दल आपण त्याची दोन चार कारणं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर त्याबद्दल अनेक चर्चा सुरू आहेत, जसं की EVM असेल, हॅकिंग वगैरे असेल किंवा म्हणजे जे काही असेल ते, की हा निकाल आम्हाला मान्य नाही वगैरे, परंतु तो नंतरचा विषय आहे. परंतु जो काही निकाल लागला त्याची दोन चार कारणं मला जी वाटले जमिनीवर किंवा मी जे वाचलं ऐकलं त्यानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिलं कारण म्हणजे मुख्यमंत्री शिंदे यांचा चेहरा आणि त्यांची कामाची पद्धत. ह्या निवडणुकीच्या विजयामध्ये किंवा ह्याचे प्रचंड बहुमत भेटलं आहे भाजपला असेल, एकनाथ शिंदे असेल किंवा अजितदादा असतील, तर यामध्ये कुणा एकाचंच क्रेडिट आहे असा मुळीच विषय नाही आहे. त्यामुळे भाजपला जर असं वाटत असेल की आपण 130 जागा, 35 जागा फक्त ह्या आपल्या मायक्रो आपलं जे सूक्ष्म पद्धतीने जे काम करतात, त्यांचं संघटन आहे किंवा त्यांचं जे प्रचाराची पद्धत आहे ती त्याच्यामुळे जर निवडून आले असतील, तर इवन त्यामध्ये RSSचं काम पण आपण जोडू शकतो. या गोष्टी कदाचित तुमचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये किंवा तुम्हाला निवडणुकीत हातभार लावण्यासाठी पुरेसे असतील, पण तुम्हाला त्या एवढं बंपर बहुमत देऊ शकत नाही. त्यासाठी तुमच्याकडे एक करिश्मॅटिक चेहरा असावा लागतो. जे सरकार आहे त्या सरकारचा जो कारभार करतो तो जो प्रमुख व्यक्ती असतो किंवा ते जे असतात उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, त्यांचे हावभाव, त्यांची काम करण्याची पद्धत ह्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात आणि त्या इथे प्रभावी ठरल्या. त्यामुळे ही सुद्धा एक गोष्ट महत्त्वाची. जेवढं संघटन, प्रचार, यंत्रणा, संदेश महत्त्वाचा आहे, तेवढंच तो संदेश लोकांपर्यंत पोहोचवणारा व्यक्ती, ते काम करणारं सरकार, त्यांच्या बोलण्यातली तळमळ, धडपडसुद्धा महत्त्वाची. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची ह्या 1-1.5 वर्षामध्ये तळागाळात पोहोचलेली सकारात्मक प्रतिमा, आपला माणूस, कामाचा माणूस अशी झालेली ओळख. दुसरं म्हणजे महाविकास आघाडीमधला असमतोल किंवा एकमेकांमध्ये असलेला असमन्वय. आता तुम्ही म्हणाल की हा जेवढा महायुतीचा महाविजय आहे <clears throat> त्यासाठी महाविकास आघाडी ही सुद्धा कारणीभूत आहे. कशी? जातीयदृष्ट्या आधीच संवेदनशील असलेला महाराष्ट्र, 2-2.5 वर्षापासून महाराष्ट्रामधल्या जातीय अस्मिता अतिशय टोकदार झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे नेते महाराष्ट्रासमोर आले, त्यांनी अपील केलं, परंतु कालांतराने त्याच्यामधला फोलपणा किंवा त्याच्यामधला डुप्लिकेटपणा म्हणा किंवा त्यामधला असलेला तथ्य अन्वयार्थ लोकांच्या ध्यानात आला आणि लोकांनी त्या जातीय चळवळीतून असेल किंवा ते जातीय अस्मिता असेल त्यातनं हळूहळू माघार घ्यायला सुरुवात केली आणि तोच जातीय आरक्षणाचा मुद्दा घेऊन किंवा म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की महाराष्ट्रामध्ये जितकी जास्त जातीची जनसंख्या तेवढंच आम्ही आरक्षण देऊ, हा मुद्दा घेऊन काँग्रेस किंवा महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणात उतरू पाहत होती, तर ते सुद्धा त्यांच्या पत्त्यावर पडलेलं नाही आहे. म्हणजे ऑलरेडी 1-1.5 वर्षापासून ते जे महाराष्ट्रात सुरू होतं त्याला जनता विटली होती आणि पुन्हा तुम्ही महाराष्ट्रासमोर तेच थोपवत आहात, तर ते महाराष्ट्राच्या जनतेने नाकारलेलं आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जरांगे फॅक्टर असेल, OBC factor असेल, भुजबळ असतील, हाके असतील, असे वेगवेगळे नेते आहेत, यांनी फक्त एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. परंतु हळूहळू हळूहळू हळू दिवसेंदिवस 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 जसं लोकांना त्या आंदोलनातली सत्यता असेल किंवा हे जे टेक्निकल विषय आहेत, या विषयाची व्याप्ती किती आहे, म्हणजे हे विषय राज्याच्या हातात आहेत नाहीत, ह्या गोष्टी बाबतीत लोक अवगत होत गेले. नंतर ह्या लोकांमागे असलेला राजकीय वरदहस्त लोकांच्या ध्यानात यायला लागला आणि मग लोकांनी विचार केला असेल की आपण आपले वैयक्तिक संबंध खराब करण्यापेक्षा जे सत्तेवर येत आहेत, जे धडपड करतायत, काहीतरी काम करतायत, भलेही जातीचा विकास नाही पण आपल्या समाजाचा विकास म्हणा किंवा अवतीभोवतीचे जे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहेत <clears throat> ते येत आहेत, तर त्या डेव्हलपमेंटकडे पाहून, सरकारच्या कामकाजाकडे पाहून, सरकारमधले असलेले आपण ज्याला म्हणतो ना की ज्या लोकांकडे बघून असं वाटेल की हे लोक काम करतात, हे कर्तृत्ववान लोक आहेत, असं बघून लोकांनी मतदान केलं. तिसरी गोष्ट म्हणजे तरुणांमध्ये थोड्याफार प्रमाणात जागरूक झालेल्या धार्मिक भावना किंवा हिंदुत्ववादी भावना, तसेच आजूबाजूला दिसणारी डेव्हलपमेंट. आता काहींचा स्वभाव असतो की काहींना शांतता हवी असते, काहींना आजूबाजूला घरं ठीकठाक असावी लागतात, ही एक आवड असते. तर काही लोक असे असतात ज्यांना रस्ते चकाचक हवे असतात, आजूबाजूला बिल्डिंग्स हव्या असतात, फिरायला मस्त मॉल्स, गार्डन्स असे असे असतात. ह्या दोन टेंडन्सीचे लोक आहेत. तर तिची दुसरी टेंडन्सी आहे तर त्याला फुलफिल करण्यात कुठेतरी हे गव्हर्नमेंट यशस्वी ठरलं. महाराष्ट्रामध्ये समृद्धी महामार्ग असेल, पुणे औरंगाबाद संभाजीनगर हायवे असेल, नंतर अटल सेतू असेल, वर्सोवा नावा सी लिंक असेल, कोस्टल रोड असेल, हे जे प्रोजेक्ट आहेत हे मेकअप आहेत, कोणत्याही गव्हर्नमेंटचा मेकअप करण्याचं काम करतात की जे तुमच्या चेहऱ्याच्या वर लावलेले असतात आणि ते दिसतं थेट तुमच्या अंतर्मनात काय चाललं आहे, त्यापेक्षा तुम्ही जे दिसतं तुमच्या गव्हर्नमेंटचं ते एक आरसा असतो, रूप असतं आणि ते त्यांनी हे जनतेला दाखवण्यात ते यशस्वी ठरलेले आहेत. आणि याचं त्यांनी मास कॅम्पेन केलेलं आहे, डिजिटल कॅम्पेन म्हणा, इलेक्ट्रॉनिक मीडिया थ्रू कॅम्पेन म्हणा. आणि ते फक्त काही कॅम्पेन करायचं आम्ही काय केलं असंच नाही आहे, तर त्यातनं एक आशय घेऊन, नॅरेटिव्ह घेऊन आणि सरळ साध्या सोप्या पद्धतीने नकळतपणे ते जनतेपर्यंत ठेवले, त्याचासुद्धा यांना फायदा झालेला आहे. म्हणजे थोड्याफार प्रमाणात महाराष्ट्राच्या काही पट्ट्यात झालेलं धार्मिक ध्रुवीकरण, हिंदुत्ववादाची झालेला शिरकाव आणि नंतर की मालेगावसारखा पट्टा असेल, संभाजीनगर असेल, परभणी असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, मुंबईमधले काही भाग असतील, इथे कटेंगे तो बटेंगे असेल किंवा एक है तो सेफ है, ह्या गोष्टी पूर्ण महाराष्ट्रात जरी नसतील चालल्या तरी तुम्ही लोकसभेला तुमच्या हाताने, तुमच्या हातात असूनसुद्धा, तुमच्या मनात इच्छा असूनसुद्धा तुम्ही मतदान केलं नाही तर तुम्ही त्याचे परिणाम बघितले. पक्षाला लॉस झाला, नेत्यांना लॉस झाला, आता आपल्या विचारांना, आपल्या धर्माला लॉस होईल. आणि याचा परिणाम थेट फक्त पक्ष किंवा नेत्यावर नाही तर थेट तुमच्या वैयक्तिक आयुष्यात होईल. ही जी धमकी आहे, ही जी भीती आहे, ही भाजपच्या किंवा उजव्या विचारसरणीच्या लोकांमध्ये बसली म्हणा, किंवा आता हाच काळ आहे ज्या काळात आपल्याला प्रत्युत्तर द्यायचं आहे किंवा आपल्या मताची ताकद दाखवायची आहे. ही जी जनभावना तयार करण्यामध्ये भाजप आणि तत्सम संघटनांना यश आलेलं आहे, म्हणजे उजव्या संघटनांना, आणि त्यासाठी त्यांनी बऱ्यापैकी ग्राउंडवर काम पण केलेलं आहे. पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये धार्मिक ध्रुवीकरण झालं असं मला मुळीच वाटत नाही. महाविकास आघाडीमध्ये रोजच्या रोज होणारे भांडणं, म्हणजे तुम्ही जर एक खोटं 100 वेळेस बोलला तर ते खरं होऊन जातं. आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे लोक येतात, सकाळी भांडतात, संध्याकाळी भांडतात आणि नंतर म्हणतात की सरकार आमचं येणार आहे. तर सायकोलॉजिकली, मेंटली विचार केला तर हे कुणालाच नाही आवडणार. इवन आपल्या बाजूला आपल्याला सतत रडत असणारा किंवा कंप्लेन करणारा माणूस आवडत नाही, आपण त्याला मित्र म्हणून पण स्वीकारत नाही. तर एक गव्हर्नमेंट म्हणून, आणि ते पण एक महाराष्ट्रासारखं राज्य, ज्या राज्यामधल्या लोकांना सुज्ञान आहे, लोकं कळतात, त्यांना राजकीयदृष्ट्या परिपक्व आहेत, सामाजिकदृष्ट्या परिपक्व आहेत, काही प्रमाणात कमी जास्त बघितलं तर ते लोक असं कसं निवडून देतील? ज्यांचा विरोधी पक्षात असताना समन्वय नाही तर त्यांचा सत्तेत असताना कसा समन्वय राहील? ते सरकार कसं चालवतील, महाराष्ट्र कसं चालवतील? आणि आपापसातल्या बोलण्यामध्ये असलेली तफावत, जातीय जनगणना करू याबद्दल ठाकरे पवारांनी जाहीरपणे प्रचार केला नाही, त्यांच्या काही वैयक्तिक विचार असतील किंवा काही धोरणं असतील. आम्ही 3000 रुपये तुम्हाला देतोय, ते जर 2100 देत आहेत, आम्ही तुम्हाला 3000 रुपये देतोय, हे प्रचार करण्यामध्ये महाविकास आघाडी पूर्णतः अपयशी ठरलेली आहे. जर ते 2100 देत असतील तर 2100पेक्षा 3000 ही मोठी रक्कम आहे, खूप मोठी रक्कम आहे, पण त्याचा योग्य प्रचार झाला नाही आणि योग्य प्रचार न झाल्यामुळे लोकांमध्ये गैरसमज पसरत गेले. कसे गैरसमज पसरत गेले? ज्या आजही ग्रामीण भागामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारण 50 ते 60% असे लोक आहेत की ज्यांचं वार्षिक उत्पन्न किंवा मासिक उत्पन्न हे 20-25 हजाराच्या घरात आहे आणि त्यांच्यासाठी 2100 रुपये, 3000 ही मोठी रक्कम आहे, 1500 ही मोठी रक्कम आहे. आणि ते डिजिटली खूप अवेअर नाही आहेत, सोशल मीडियावर काय चालतं.
3,000 रुपये महाविकास आघाडी देणार आहे, तर ते तुम्ही त्यांच्यापर्यंत नेणं गरजेचं होतं. तुमच्या ऑर्गनायझेशन थ्रू नेणं गरजेचं होतं, जाहिराती थ्रू नेणं गरजेचं होतं, तुम्ही त्याचा वारंवार उल्लेख करणं गरजेचं होतं. पण दुर्दैवाने तो उल्लेख महाविकास आघाडीकडून ते लोकांच्या मनावर बिंबवण्यात नाही आलं, हॅमर करण्यात नाही आलं. आणि यातनं झालं असं की हे लाडक्या बहिणीचा प्रचार करत राहिले आणि जनतेला किंवा मी जे म्हटलं ना, ग्रामीण भागातल्या खास करून महिला असतील, ज्या आजही फोन वापरण्यामध्ये त्यांना थोड्या अडचणी येतात, डिजिटली जास्त जागरूक नाही आहेत, अवेअर नाही आहेत, तर त्यांना असं वाटलं की आता ही योजना हे सरकार आणते आणि इथून पुढे पण हे सुरू ठेवते. आणि ॲड अशा यायला लागल्या टीव्हीवर की आम्ही नाही आलो तर तुमची योजना बंद होऊन जाईल. तर त्या मोहिमेचा, त्या कॅम्पेनचा सुद्धा फायदा झालेला दिसतो. त्यामुळे महाविकास आघाडी असं असमतोल असलेलं, समन्वय नसलेलं, आपापसात वैचारिक एकता नसलेलं गव्हर्नमेंट आम्ही निवडून दिल्यापेक्षा हे त्यांच्यापेक्षा कमी वाईट आहेत, प्रशासनामध्ये बरे आहेत, असा सर्वंकष विचार किंवा एक सरासरी विचार महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेला दिसतो. आता फक्त लाडकी बहीण, जात, धर्म, EVM आणि जे काही चालवण्यात येते की देवेंद्र फडणवीस यांचा एकट्याचाच प्रयत्न, तर मला नाही वाटत की फक्त काही अशा ठराविक गोष्टी या महायुतीला जिंकून देण्यास कारणीभूत ठरलेल्या आहेत, असं मुळीच नाही वाटत. कारण तसं जर असतं तर <clears throat> अजितदादांच्या एवढ्या सीट येतील असं ठामेठोकपणे कोणी सांगू शकत नव्हतं. शिंदेंच्या एवढ्या सीट येतील हे सुद्धा तुम्ही सांगू शकत नव्हता. भाजपच्या एवढ्या सीट येतील हे सुद्धा तुम्ही सांगू शकत नव्हता. मग जर तुम्ही तुमच्या निकालाच्या बाबतीतच तुम्हाला धक्का बसला असेल तर आम्ही कसं म्हणायचं किंवा जनतेने कसं समजायचं की हा निकाल तुम्हाला माहीत होता? जर तुम्हाला निकाल माहीत असता, कॉन्फिडन्स असता, तर जनतेने समजलं असतं की तुम्ही काम केलं आहे किंवा ह्या नेत्याच्या चेहऱ्यामुळेच हे आलं नाही. त्यामुळे याचं क्रेडिट काही काळासाठी कुणाला भेटू शकतं, पण ते जनतेच्या मनात तुम्ही थोपवू शकत नाही किंवा जनतेच्या मनात ते तुम्ही बिंबवू शकत नाही की हा विजय देवेंद्र फडणवीस यांचा आहे किंवा ठराविक एकनाथ शिंदे यांचा आहे किंवा महाविकास आघाडीच्या अथक प्रयत्नाचा नाही. जेवढा विजय हा महायुतीचा आहे, त्यांच्या कामकाजाचा आहे, त्यापेक्षा महायुतीच्या विजयामध्ये महाविकास आघाडीचा अति आत्मविश्वास, आपापसामध्ये असलेला असमन्वय, पूर्ण प्रयत्नाने, पूर्ण श्रमाने निवडणुकीत न उतरणे, एकमेकांचे जाहीरनामे असतील, एकमेकांचे विचार असतील, एकमेकांचा आदर न करणे, तर हे सुद्धा एक तेवढंच महत्त्वाचं कारण आहे. आणि आपण जर बघितलं तर आता पुढे काय होईल, पुढे कसं होईल, मुख्यमंत्री कोण होईल, हा नंतरचा विषय आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्राला परवडेल असा किंवा त्यांना परवडेल असा त्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये त्यांनी महाविकास आघाडी, महायुती हा पर्याय त्यांच्यासाठी दुय्यम होता. परंतु मी जे आजूबाजूला बघतोय किंवा माझ्या घरापर्यंत काही पैसे येत आहेत, त्यांची आश्वासनं दिले तर ते पूर्ण कोण करू शकतो, तेवढा मातब्बर चेहरा कोण आहे, तेवढं मातब्बर सरकार कोण आहे. फक्त शब्द देऊन त्या शब्दामध्ये तर शब्द जड असतील, ते खूप महत्त्वपूर्ण असतील, यापेक्षा तो शब्द देणारा कसा आहे, त्याची तळमळ कशी आहे, तो प्रामाणिक आहे का, ते प्रामाणिक करण्यासाठी तो ते काय करू शकतो, त्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले, हे सुद्धा जनतेने बघितलेलं आहे. त्यामुळे EVM hack झाली आहे नाही झाली आहे हे तज्ज्ञ सांगतील, परंतु सध्या तरी जनतेने जो कौल दिलेला आहे तो एक कलेक्टिव्ह माइंडसेटने दिलेला आहे की आम्हाला असं असं पाहिजे. आता महाराष्ट्राच्या राजकारणात आम्हाला तोडफोड नको आहे, दुसऱ्या काही गोष्टी नको आहे. आम्ही जर तुम्हाला बहुमत देतो तर त्यासोबत जबाबदारी पण देतो. यामधून तुम्ही म्हणजे आम्ही तुम्हाला काहीतरी देतो आहे, सत्ता देतो, यापेक्षा तुम्ही आम्हाला काहीतरी देणार आहात ह्या विचारानेच जनतेने हा कौल दिलेला आहे असं मला वाटतं. धन्यवाद. Thank you.